नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांच्या वाढदिनी हजारो आशा ठाण्याला जाणार, मानधन वाढीबाबतचा आदेश काढण्याची मागणी करणार अशी मोठी बातमी आशा सेविकांकरता येत आहे. ती याबद्दल सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, गेले पंचवीस दिवस मानधन वाढीच्या शासन आदेशांसाठी संप करणाऱ्या आशा कर्मचारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिनी शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी ठाण्याला जाणार आहेत. एकीकडे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतानाच तुम्ही आम्हाला मानधन वाढवण्याची घोषणा करून संप मागे घ्यायला लावलात, त्याचा शासन आदेश काढा अशी मागणीही करणार आहेत. कोल्हापूर जिल्हा आशा वर्कर्स व गटप्रवर्तक युनियनचे भरमा कांबळे, जिल्हा सचिव उज्ज्वला पाटील, राधिका घाडगे, संगीता पाटील, सारिका पाटील, विद्या जाधव, कविता पाटील यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. उज्ज्वला पाटील म्हणाल्या, गेल्या वर्षी जेव्हा आम्ही मानधनवाढीसाठी आंदोलन केले तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आशांना सात हजार तर गटप्रवर्तक यांना दहा हजार रुपये मानधनवाढीची घोषणा केली. त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही आंदोलन मागे घेतले, परंतु सहा महिने झाले तरी अजूनही याबाबतचा शासन आदेश काढण्यात आलेला नाही. हा आदेश काढावा यासह अन्य मागण्यांसाठी आम्ही गेले पंचवीस दिवस संपावर आहोत, परंतु अजूनही आमच्या मागण्यांची दखल शासनाने घेतलेली नाही. म्हणून ठाण्याला शिंदे यांच्या वाढदिवशी धडकण्याचा निर्णय आशांनी घेतला असून कोल्हापूर जिल्ह्यातून दोन हजार आशा कर्मचारी गुरुवारी ठाण्याला रवाना होणार आहेत. तेथे जिल्हाधिकारी कार्यालयावर त्या धडकणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.